राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची आणखी मदत केंद्र सरकारकडून मिळणार, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, आणि तोच मुद्दा आपण आज सविस्तर बघणार आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, राज्यात यावर्षी खूप मोठी अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि हे नुकसान इतकं होतं मित्रांनो की शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या, काही जणांची जनावरं वाहून गेले. आणि मित्रांनो आपल्याला माहिती आहे, त्यानंतर कुठेतरी राज्य सरकारने म्हणजे मुख्यमंत्र्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्र्यांनी जवळजवळ एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं एक पॅकेज जाहीर केलं. या पॅकेजमध्ये मित्रांनो आपल्याला माहिती आहे जवळजवळ वीस एकवीस हजार कोटी ही डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मदत ही वर्ग करण्यात येणार आहे. यापैकी जवळजवळ चौदा ते पंधरा हजार कोटी मित्रांनो वितरित देखील करण्यात आलेले आहेत आणि आणखी काही मदत वितरित करणं बाकी आहे. आपल्याला माहिती आहे बहुतांश असे शेतकरी ज्यांना अजून काहीही मदत भेटलेली नाही किंवा अर्धवट मदत भेटलेली. सो हा मुद्दा कुठेतरी चालूच आहे मित्रांनो. त्यापैकी आपल्याला माहिती आहे यावर्षी इतकं नुकसान झालं आणि शेतकऱ्यांना कुठे ना कुठेतरी अपेक्षा आहे मित्रांनो की त्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई झालं, राज्याकडून झालं, केंद्राकडून झालं किंवा पी एम किसान झालं, नमो किसान झालं, या सगळ्या योजनेतून कुठे ना कुठे तरी वाटतंय शेतकऱ्यांना की आम्हाला मदत भेटावी. आणि शेतकरी या ते पण साहजिक आहे, कारण की मित्रांनो यावर्षी नुकसानच तसं आहे. सो मित्रांनो राज्य सरकारने पॅकेज जाहीर केलं आणि ती मदत शेतकऱ्यांना अर्धवट भेटली किंवा शेतकऱ्यांना पूर्णपणे भेटले नाही. त्यानंतर मित्रांनो आपल्याला माहिती आहे म्हणजे जसं आपल्या राज्याचं अधिवेशन चालू होतं नागपूरला, त्याप्रमाणेच म्हणजे दिल्लीला पण संसदेमध्ये अधिवेशन चालू आहे आणि त्या अधिवेशनात मित्रांनो राज्यातील जेवढे खासदार आहेत, जसं की सुप्रिया सुळे झालं, ओमराजे निंबाळकर झालं, यांनी खूप सारे प्रश्न विचारले शेतकऱ्यांबद्दल. आणि संसदेमध्ये मित्रांनो महाराष्ट्रातील खासदार खूप जास्त बोलतात शेतकऱ्यांबद्दल. सो हे प्रश्न विचारण्यात आले. त्यानंतर आपण बघ बातमी मागं ऐकली असेल की तेव्हा केंद्राकडून माहिती देण्यात आली की राज्य सरकारकडून कुठलाही प्रस्ताव आलेला नाही मदतीचा. त्यानंतर घाईघाईने राज्य सरकारने परत सांगितलं, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही एक तारखेला परत प्रस्ताव दिलेला आहे असं. आणि नंतर मित्रांनो जवळजवळ ह्या गोष्टी सगळ्या चालत लागल्या, हे गोंधळ चालू राहिला आणि कुठेतरी नंतर मग प्रश्नोत्तराचा जो तास असतो त्यामध्ये संसदेमध्ये सांगण्यात आलं की जवळजवळ म्हणजे राज्य शासनाने क प्रस्ताव हा देण्यात आलेला आहे आणि जवळजवळ एकोणतीस हजार कोटीची जी मदत आहे ती आम्ही जाहीर करण्यात आलेली. एकोणतीस हजार कोटीची मदत जाहीर करण्यात आली असं सांगितल्यानंतर मित्रांनो बहुतांश आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडला की राज्यातील शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून अजून काही मदत मिळणार आहे का? तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याला आठवत असेल जेव्हा मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली होती मित्रांनो, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही जे पैसे सध्या वाटतोय ते पैसे आम्ही स्वतः वाटतोय, नंतर केंद्र सरकार त्याचं कम्पन्सेशन करेल. म्हणजे मित्रांनो एस डी आर एफ झालं किंवा एन डी आर एफ झालं, राज्यातील शेतकऱ्यांना समजा अशी काही नुकसान भरपाई करायची असेल किंवा अतिवृष्टी आली असेल किंवा कुठलंही संकट असेल तर प्रथम दायित्व हे राज्य सरकारचं असतं. राज्य सरकार ते पैसे मित्रांनो देत असतं आणि त्यानंतर केंद्र सरकार ते पैसे राज्य सरकारला देत असतं. सो मित्रांनो, केंद्र सरकार जवळजवळ एकोणतीस हजार कोटी जाहीर करणार आहे, म्हणजे त्यांना केलेले आहेत. पण हे जे पैसे मित्रांनो जे भेटणार आहेत ते राज्यातील शेतकऱ्यांना डायरेक्ट खात्यावर भेटणार नाहीत मित्रांनो. ते पैसे राज्य सरकारने शेतकऱ्यांना जी मदत केलेली आहे तेच पैसे परत राज्य सरकारला केंद्र सरकार देणार आहे. त्यामुळे कुठेही शेतकऱ्यांना केंद्राकडून आता परत पैसे भेटण्याची शक्यता नाही आहे मित्रांनो. आणि बहुतांश ठिकाणी अशा बातम्या चालू होत्या, अशा न्यूज चालू होत्या मित्रांनो, आणि केंद्राकडून पैसे भेटणार. पण मित्रांनो, मी याआधी पण एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओ बनवून मित्रांनो जवळजवळ एक दीड महिना झाले असेल. शेतकऱ्यांना केंद्राकडून आता कुठलीही मदत मिळण्याची शक्यता नाही मित्रांनो. पी एम किसानचा हप्ता देखील शेतकऱ्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रात एवढी अतिवृष्टी झाली तरी शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता वेळेवर दिला नाही केंद्राने, तर अजून काय मदत करणार आहे केंद्र सरकार? आणि तशी गोष्ट पण नसते मित्रांनो. नियमानुसार केंद्र सरकार राज्याला फक्त कम्पन्सेट करत असतं आणि त्याचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी देखील केलेला होता. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आता फक्त आपली अपेक्षा एवढीच बाकी आहे की जेवढा पीक विमा जो येणार आहे तो पीक विमा हा वेळेवर भेटावा. त्यासाठी कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी संसदेत सांगितलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करू पीक विमाचा मिळण्याचा, पण त्याला पण मित्रांनो फेब्रुवारीपर्यंतचा वेळ लागणार आहे. सो तुम्हाला मला तुम्हाला ह्या व्हिडिओमधून एवढं सांगायचं होतं मित्रांनो की आता जे पैसे केंद्राकडून येणार आहेत ते दुसऱ्या गोष्टीसाठी वापरले जाऊ शकतात. जसं कर्जमाफी करायची असेल तर ते पैसे वापरू शकतात, किंवा दुसऱ्या काही योजना राबवायच्या असतील, जसं रस्ते खचले असतील किंवा जमिनी ज्या वाहून गेल्या त्यांच्यासाठी पैसे देत असतील, तर हे सगळे पैसे केंद्राकडून जे येणार आहेत ते राज्य सरकारला येणार आहेत आणि राज्य सरकार ते इतर योजनामध्ये वापरणार आहे. सो मित्रांनो, ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती. कुठेही आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी कन्फ्यूज होऊ नये. आता राज राज्य सरकारने जी मदत जाहीर केली तीच मदत होती. एक म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि दुसरं म्हणजे रब्बीचं जे अनुदान दिले, सो हीच मदत भेटणार होती मित्रांनो. आता फक्त मदत राहिली आहे पीक विमा, आणि ती मदत भेटायला पण मित्रांनो अजून दीड ते दोन महिन्याचा कालावधी लागू शकतो. माझा मित्रांनो हेतूच हा असतो की शेतकऱ्यांपर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचावी, त्यामुळे हा व्हिडिओ केलेला आहे. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओची लिंक मित्रांनो तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.